अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र समाचार न्यूज. बुद्धिस्ट विचार मंचच्या वतीने अन्न वाटप. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बुद्धिस्ट विचार मंचच्या वतीने बाहेरगावून आलेले रुग्णांचे नातेवाईक व धर्मशाळेतील 200 गरजूवंतांना मोफत भोजन देण्यात आले. स्वतःच्या मुलीच्या वाढदिवसाचे औचित्य साधत बुद्धिस्ट विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष अमोल रत्नाकर दांडगे यांनी हा उपक्रम आज राबविला. आज असे अनेक लोक आहेत ज्यांना एक वेळचे जेवण मिळत नाही, तरी देखील त्याला मोठे कष्ट करावे लागते. मोठ्या हॉटेलात जाऊन वाढदिवस साजरा करण्यापेक्षा गरजवंताला एक वेळचे जेवण देता यावे यातच स्वारस्य असल्याची भावना व्यक्त करत हा उपक्रम यापुढेही महिन्याच्या प्रत्येक तारखेला शहराच्या विविध भागातील गोरगरिबांपर्यंत राबविण्यात येणार असल्याचे अमोल रत्नाकर दांडगे यांनी कळविले. शहरातील दानशूर मान्यवरांनी देखील या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी मंचचे कार्याध्यक्ष सुदेश पवार, कोषाध्यक्ष अंबादास दांडगे, विठ्ठल लोखंडे पाटील, सचिव राजेश बनकर, सहसचिव महेंद्र शिंदे, अक्षय दांडगे, लखन दांडगे, किरण दांडगे, अरिहंत दांडगे, हर्षल आंबेवाडीवार, सुमित पवार आदींची उपस्थिती होती.
हॅलो ब्रदर छत्रपती संभाजीनगर ग्रुपच्या वतीनं, पुरस्कृत बुद्धिस्ट विचार मंचच्या वतीनं आज शासकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी 200 गरजवंत व रुग्ण नातेवाईकांना भोजन अन्नदान या ठिकाणी वाटप करण्यात आलं आहे. जवळपास 200 गरजवंतांना हे अन्न वाटप या ठिकाणी करण्यात आले आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे की आज मी अमोल रत्नाकर दांडगे, माझ्या मुलीचा वाढदिवस. आपण वाढदिवस मोठ्या थाट्या प्रमाणात साजरी करतो, परंतु तो मोठ्या थाट्या साठ्याप्रमाणे केलेला वाढदिवस उद्या लोक विसरून जातात. परंतु अशा वाढदिवसाच्या निमित्तानं गरजवंतापर्यंत अन्नाचं कण दिला दिला तर ते आशीर्वाद आपल्या सर्वांना आणि आज चांगला संदेश देण्याचा उपक्रम की मोठ्या प्रमाणात थाटामाटात वाढदिवस करण्यापेक्षा आज या शहरामध्ये अनेक गरजवंत असे की त्यांना एक वेळेचं जेवणसुद्धा भेटत नाही, तर अशा लोकांपर्यंत अन्नदान जावं हीच माफक अपेक्षा ठेवून आज या ठिकाणी बुद्धिस्ट विचार मंचच्या वतीनं अन्नदान करण्यात आलेलं आहे.